श्री बाळूमामा प्रसन्न. शास्त्रानुसार डोळे फडफडणे ही अत्यंत आणि अत्यंत क्षुल्लक गोष्ट समजू नये. उलट त्याचे अनेक संकेत आहेत. काही गोष्टी लोक डोळे फडफडल्यानंतरच शुभ अशुभ मानले जातात, त्यामुळे वाईट गोष्टी घडण्याची शक्यता असते असे सुद्धा मानले जाते. भक्त हो, अनेकदा तुम्ही लोकांनी ऐकले असेल की डोळे सकाळपासून फडफडत आहेत. काही लोकांना वाटते डोळे फडफडणे ही एक सामान्य गोष्ट आहे, पण मित्रांनो, भक्तांना डोळे फडफडणे ही काही क्षुल्लक गोष्ट नाही. उलट त्याचे अनेक संकेत आहेत. डोळे फडफडणे आणि त्याचे काही संकेत आहेत. सायन्ससुद्धा आहे, पण सायन्स सोडून याची दुसरीसुद्धा घटना घडतातच. यावर विश्वास असेल तरच पुढील व्हिडिओ पहा. भक्तांनो, शास्त्रानुसार तुम्हाला माणसांचा डावा डोळा फडफडत असेल तर ते शुभ मानले जात नाही. पुरुषांमध्ये डावा डोळा फडफडणे याचा अर्थ असा होतो की आपले शत्रूशी भांडण होऊ शकते आणि नजीकच्या काळात भविष्यात काहीतरी समस्या उद्भवू शकतात. पुरुषांचा डावा डोळा फडफडत असेल तर चिंता, भीती, दुःख, भांडण अनेक प्रकारच्या समस्या येण्याची शक्यता असते. असे मानले जाते की याचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार सुद्धा नाही. प्रत्यक्षात अनुभव घेऊनच पहा. भक्तांनो, पुरुषांचा उजवा डोळ्याची वरची पापणी फडफडत असेल तर ते खूप शुभ मानले जाते. हे सर्व मनोकामना पूर्ण करण्याचे संकेत आहेत. असे तुमच्या सोबत होत असेल तर तुमच्या काही इच्छा अपूर्ण असेल तर त्या तात्काळ पूर्ण होण्याची शक्यता आहे. धर्मशास्त्रानुसार पुरुषांचा उजवा डोळा फडफडत असेल तर ते देखील सूचित करते की भविष्यात तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे, तुमची प्रगती होणार आहे, नशिबात बदल होणार आहे. आणि भक्तांनो, एकच वेळ जर तुमचे दोन्ही डोळे फडफडत असतील, म्हणजे एका वेळी दोन्ही डोळे फडफडत असतील तर ते याचे काय संकेत असतात? तर शास्त्रानुसार, धर्मशास्त्रानुसार जर तुम्हाला व्यक्तींचे दोन्ही डोळे एकाच वेळी फडफडू लागले तर याचा अर्थ असा होतो की एखाद्या जुन्या मित्राला किंवा नातेवाईकाला तुम्ही भेटणार आहात. असे म्हटले जाते की दोन्ही डोळे फडफडणे हे स्त्री आणि पुरुष दोघांसाठी देखील शुभ लक्षण मानले जाते. याने तुमचे जुने मित्र, जुने नातेवाईक, जुने जिवलग मित्र हितसंबंधित भेटू शकतात. हा संकेत असतो. तुमच्यासोबत येत्या काळात काहीतरी चांगले होणार आहे. हाही संकेत या डोळे डोळे फडफडल्यामुळे होतो.